हां, माझं नाव अशोक दादा गांगुर्डे, अग्निशामक चालक. आम्हाला साधारण सकाळी 10, 10:30ला फोन आला. आम्ही 11ला इथं आलो.
माझं नाव राजेंद्र माधवराव जमधडे, सावळेर खुर्दचा पोलीस पाटील. मला सर्वसाधारण 10:30च्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनमधून घुले दादांचा फोन आला.
ए, बारीक पोरं यार माग.
ते सोडा माऊली, तुमच्या हातातले सोडा.
एक एकाला दोघं दोघं उभे राहा. एक एक चार रश्शे आहे. दोघं दोघं अजून जा कोणतरी.
ये पुढे ये ना.
एक एक रशी
आला काय लिहिलं जाय घरी. असेच असेच ठेवायचे खाली. येऊ द्या, येऊ द्या, तुमचं येऊ द्या खाली. तो एक दोर आहे ना वर घेतो नंतर. येऊ द्या. पाठीमागे सोडा फक्त. गिरशी हातात धरा.
बाजूच खाली चालली.
हा हा. चालेल. मोठा अजून थोडी तिकडे. ऐका ना, दोरीने तयार करा फक्त. बस बस बस.
पाण्याकडे वाढत, पाण्यासमोर वाढावं लागेल.
काका घ्या तिकडे बाहेर, तिकडे घ्यायची कोपऱ्यात.
हा ना, लावा लावा, हात लावा. तुम्ही हात लावा ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा हो, ही दोरी द्या इकडं.
ती राहू दे, ती राहू दे.
फिरला पण हे रस्ते अटकेल, काढून घ्या.
ही त्या त्या गावात घ्यायची मग. हो, तुम्ही तिथं या. ती काय जड बोल झाली तो काय ते हलके.
या सगळे सगळे, हा हा
एक, दोन, तीन म्हणायचं. आणि हा, भाऊ, हा, दादा तू इथं ये, उभा राह माझा ये इकडे जवळ.
सगळे सांग सांग, इकडे जवळ आहे, जवळ आहे. तो बरोबर लावून दे, तो बरोबर लावून दे, तो बरोबर लावून दे.
वाकडी होईल वाकडी.
किरण तू ये इथं.
उचला हळूहळू, सगळे सगळे थोडं थोडं उचला.
ए उचलते.
एक, दोन, तीन.
आता थांब.
पाय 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 साईड वडा, पाय साईड कोणाकडे, पाय साईड कोणाकडे, पाय साईड वडा, पाय वडा.
बरोबर आहे, वडा.
हळू हळू दम द्या.
हा.
हा, जर बघ, सोडू नका. उचला, वडा हळूहळू, वडा वडा वडा, पाय जवळ.
वडा वर अजून. वडा वर.
थांबा, एक मिनिट, एक मिनिट, थांबा.
हा, तू वर वडा.
या इकडे, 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 आमच्या.
सावळेर खुर्दचा पोलीस पाटील. मला सर्वसाधारण 10:30च्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनमधून घुले दादांचा फोन आला की खाणीमध्ये बॉडी आहे म्हणून असं तिथं कळवलं कुणीतरी. आणि मग मी येऊन प्रत्यक्षात पाहिल्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला परत घुले दादांना फोन केला की बॉडी खाणीमध्ये आहे म्हणून. आणि मग त्याच्यानंतर पोलीस येऊन आणि अग्निशामक दल येऊन पुढची कारवाई त्यांनी केली. बॉडी बाजेवर घेऊन वरती काढलेली आहे.
काय वाटतं तुम्हाला?
काय ओळख?
ओळख काही आहे?
नाही, ओळखीचं नाही वाटत. इथलं स्थानिक कोणीच नाही. आणि स्थानिक असतं तर इथं चर्चा झाली असती. आता सकाळपासून बरेच लोक येतात इथं, त्याच्यामुळे स्थानिक असं विषय काही शक्यता कमी आहे त्याची. स्थानिक भरपूर लोक येऊन गेले. कुणी हरवलेलं असतं तर लगेच ते वार्ता पसरली असते असं.
काय वर्णन आहे बॉडीचं?
बॉडी काय आता सावळ्या कलरची आहे, सर्वसाधारण 25 ते 20च्या दरम्यान वय असं होते.
हां, माझं नाव अशोक दादा गांगुर्डे, अग्निशामक चालक. आम्हाला साधारण सकाळी 10, 10:30ला फोन आला. आम्ही 11ला इथं आलो तर ती बॉडी मध्ये पाण्यात काट्यात गुंतलेली होती. मग आम्ही तिला रशीच्या सहाय्याने रेस्क्यू करून एक ठिकाणी ओढून घेतली आणि ॲम्ब्युलन्स येऊन थांबलो. आता ॲम्ब्युलन्स आली, बाजीवर घेऊन आणि पोलिसांच्या ताब्यात दिली. सावळीविहीर खुर्द.
किती वय असेल?
अंदाजे वय 25 वय असेल.
अंगावर काही जखमा दिसून आल्या का काय?
पाण्यामुळे कातडी निघाले साहेब त्यांनी.